हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत गावरान मटकीची सुक्की भाजी. तर आपण भाजी बनवण्यासाठी एक मोठा बारीक चिरलेला कांदा, एक टमॅटो, स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अद्रक लसूण घेतलेले आहेत. तर मी इथं इथे खलबत्त्यामध्ये अद्रक आणि लसूण ठेचून घेणार आहेत. तर त्याची चव अप्रतिम लागते, त्यामुळे मी त्याचा वापर करते. तुम्ही बघू शकता मी इथे मस्त ठेचून घेतलेले आहेत. मटकीची इथनं भाजी बनवण्यासाठी इथनं मी गावरान मटकी घेतलेली आहेत आणि ती मस्त मोड आलेली आहेत. भाजी बनवण्यासाठी इथनं मी इथे कढईमध्ये तेल टाकले आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतात. त्यामध्ये हे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत फ्लेवरसाठी, त्या मला आवडतात, तुम्ही पण टाकू शकता. आणि मोहरी चांगली तडतडली, त्यानंतर जिरे टाकले आणि हा बारीक चिरलेला कांदा. तर कांदा हा गुलाबी रंगापर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे मस्त, तुम्ही बघू शकतात. गावरान मटकी आहेत ना ती दिसायला आहेत ना अतिशय अशी बारीक असते साईजने आणि त्याची म्हणजे भाजी खाण्यासाठी ना खूप छान लागते, इतर हायब्रीडपेक्षा ती छान लागते. आता कांदा गुलाबी रंगापर्यंत मी फ्राय केला, त्यानंतर अद्रक लसूण जो मी ठेचलेला होता तो मी त्यामध्ये टाकलेला आहे. आता टमॅटो पण आपण फ्राय करून घेणार आहेत. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता तिथे आहेत ना टमॅटो आणि कांदा चांगला फ्राय झालेले आहेत. आता इथे मी हा पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि इथे अंबारी चटपट मसाला मी वापर केला आहे. तर तो त्यामध्ये टाकला ना खूप छान टेस्ट येते. सगळं व्यवस्थित असं आहेत ना मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळा मसाला मस्त फ्राय केला आहे. आता मसाला करपू नये त्यासाठी ना मी इथे थोडंसं पाणी टाकणार आहे आणि कोथिंबीर वरून टाकलेली आहे. मस्त व्यवस्थित मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये आता थोडं पाणी टाकणार आहेत. जास्त नाही टाकायचं कारण मसाला करपू नये त्यासाठी मी टाकलेले आहेत. आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मटकी टाकायची नाहीत, कारण तेल सुटलं का मग मस्त छान फ्लेवरला येतो. तुम्ही बघू शकता इथे आपल्या इथनं पाणी आटलेले आहेत बऱ्यापैकी. आणि आता थोड्या वेळाने हे बघा कडेने मस्त तेल सुटतंय. सगळं व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर मी मटकी चांगली व्यवस्थित धुवून घेतली आणि ती आपण जे वाटण वगैरे होतं सर्व त्यामध्ये मसाल्यात मिक्स करून घेतली. व्यवस्थित मिक्स करायची आहे. ही भाजी आहेत ना बनवायला अगदी सोपी असते. जर उशीर झाला ऑफिसला जाण्यासाठी तर झटपट आपण तयारी करू शकतो आणि शिजण्यासाठी जादा वेळ पण नाही लागत, पाच ते सहा मिनिटामध्ये आरामशीर शिजून जाते. इथे मी आता मस्त वरून कोथिंबीर टाकलेली आहेत.
आणि जादा पाणी नाही टाकायचं, त्याला वाफेवरच शिजून घ्यायचं. शिजण्यासाठी ना मी अगदी इथे थोडंच पाणी टाकणार आहे आणि मीडियम गॅसवर नाहीतर कमी गॅसवर तुम्ही शिजवू शकता. आणि ती शिजायला इतक्यात शिजून जाते, त्यामुळं काय टेन्शन नाही वाटत. इथे मी आता पाच ते सहा मिनिट ते झाकण ठेवून मस्त कमी गॅसवर शिजवून घेते. तुम्ही बघू शकताय सर्व पाणी आटून नाही देते मी इथे, कारण ती थोडा उशीर झाला तर येत ना तर एकदम अशी सुकी पडल्या जाते, त्यासाठी ना मी थोडं पाणी राहून देणार. मस्त आपली इथे येत ना मटकी तयार झाली आणि शेवटला मी येत ना चवीनुसार मीठ टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान झाली आहेत. मस्त चमचमीत अशी मटकीची सुकी भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.